गुजरात उच्च न्यायालयाने मौलाना मुफ्ती सलमान आजहरी याचा जामीन अर्ज फेटाळला आहे. या संदर्भात आज शहरातील विविध मुस्लिम संघटनांच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. आझहरी यांनी बेताल आणि समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने त्याच्यावर prevention of anti social activity कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुजरात उच्च न्यायालयात त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता, पण तो फेटाळण्यात आलाय. केंद्र सरकारकडून अल्पसंख्याक जनतेवर आणि नेत्यांवर अन्याय केला जात असल्याचा आरोप यावेळी डेमोक्रेटिक पार्टीचे जिल्हाध्यक्ष मकसूद मकानदार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
करके उनको जो अंदर डाल के खाली एक माइनॉरिटी है बोल के वो तकलीफ़ दे रहे हैं. क्या इसके पहले क्या इधर स्पीच ऐसी नहीं हुई? लेकिन फिर भी खाली एक मुसलमान है करके बोल के उनको जो तकलीफ़ देने का जो ये सरकार या इसके पीछे जो स्कीम बना के जो ये सरकार और उनके पीछे जो भी ऑफिसर्स है जो कर रहे हैं, ये ठीक नहीं है. वो समझे हैं कि मुफ्ती सलमान अजहरी के पीछे कोई ही नहीं है, पूरे हिंदुस्तान के मुसलमान उनके साथ में हैं. और इंशाअल्लाह आने वाले दिन में अगर ये जुल्म को रोका नहीं जाएगा तो हम कानून से और हमारे जो भी ये गवर्नमेंट से हमारी चेतावनी है कि हम पूरे रोड पे उतरेंगे. रिहा करो, रिहा करो, रिहा करो, रिहा करो.
मौलाना अझहरी यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ जामीन मंजूर करावा अशी मागणी करणारे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. निवेदन स्वीकारून अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. प्रसंगी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी चालवली होती. वक्फ बोर्ड संदर्भातील दुरुस्ती विधेयकालाही आंदोलकांनी विरोध दर्शवला असून कायद्यात बदल केला जाऊ नये अशी मागणी करण्यात आली. कॅमेरामन विनोद कोलकार समवेत चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Belgaum.